राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथे राजरोसपणे अवैध दारू विक्री सुरू आहे. दारूचे व्यसन लागून परिसरातील अनेक तरुण कमी वयात मयत झाले आहेत. यापुढे दारूमुळे कोणी मयत झाले तर त्याचा अंत्यविधी राहुरी पोलीस ठाण्याच्या आवारात करणार, असा सज्जड इशारा काही महिलांनी दिला. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरातील काही महिला व पुरुषांनी आज दिनांक 30 जून 2025 रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिले. त्यात म्हटले आहे की प्रसादनगर परिसरात राजरोसपणे दारू विक्री व्यवसाय चालू आहे. सदर दारू विक्रेत्यांना परिसरातील नागरिकांनी भेटून व्यवसाय बंद करा, आमचे प्रपंच उद्ध्वस्त होत आहेत असे समजावून सांगितले, परंतु ते कोणाचेही ऐकत नाही. आम्ही पोलिसांना हप्ते देतो, तुम्हाला आमचे काय वाकडे करायचे ते करून घ्या, असे उत्तर दारू विक्रेत्यांकडून दिले जाते. परिसरातील जिल्हा परिषद शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, हनुमान मंदिर परिसरात व्यवसाय चालतो. काही तरुण दारू पिऊन तेथे शिवीगाळ करून धिंगाणा करतात. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. तसेच जाणाया येणाया लोकांना पैसे मागतात, पैसे न दिल्यास शिवीगाळ करून मारण्याची धमकी देतात. तसेच येणाया जाणाया मुलींची छेडछाड काढतात. त्यामुळे सदर परिसरातील अवैध दारू व्यवसाय ताबडतोब बंद करण्यात यावे, असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
माझं नाव कविता साळवे. आम्ही ना लय दिवसाचा प्रयत्न करतो ते दारूबंदीचा. इथं आलं ना आम्हाला नुसते म्हणतात तुम्ही घरी जा, आम्ही करीतो. आम्हाला म्हणतात का तुम्ही तपास करा, तुम्ही धरून द्या. आम्ही कशी काय दारू धरून द्यायची? तुमचं काम काय आहे मग? आम्ही जर दारू धरून द्या तर मग तुम्ही करता काय? हा, आम्हाला हे असे इथं आल्यावर आम्हाला वाटी लावून देतात, आम्हाला म्हणतात जा जा, आम्ही आलोच संध्याकाळी. आले का घडीभर आले का याच्या त्याच्या घरात घुसले का हे निघून जातात. आमचं जे रोजचं चालू आहे ते चालूच आहे. आमचे लहान लहान पोरं तिथं कुणी सोयरीक द्यायना आमच्या मुलांना, असं म्हणून राहिले का हे प्रसाद नगर लय दारुड झालेलं आहे. आणि ते लोक दारूवाले ऐकत नाही. आम्ही जर बोलायला गेलो तर ते डायरेक्ट म्हणतात का तुमच्या पोरांवर आम्ही काही बी आळ घेऊ, आम्ही आमच्या अंगावरचे कपडे फाडू. मग आता आम्ही काय करणार आहे? रोज आम्ही या रानात काम करतो, संध्याकाळी मरणाचे लोक दारू पिते, बायांना त्रास देते, कालवण भाकरी बाहेर रस्त्याला फेकून देते. मग आता आम्ही कवर काय करायचं? माग बी मागच्या वर्षी दोघ जण मेलेले आहेत. आम्ही डायरेक्ट म्हणलो होतं इथं आणून पुरणार आहेत आम्ही, हे सुद्धा बोललेलं आहे, पण आमची कुणी दखल घेतलेली नाहीये. आणि आता आमचं एवढंच म्हणणं आहे, इथून पुढे जर कुणी जरी मेलं तर आम्ही डायरेक्ट इथं पोलीस स्टेशनला आणून इथं जाळणार आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे.
मी मंगल थोरात आहे. मी कामाधंद्याला जात असते. आमचा मालक वय खूप झालेलं आहे. काही घरातलं इकून दारू पितात आणि ते दारूवाले काय ऐकत नाही, ते आमच्या संग भांडायला येतात उलटे.
काय करायचं आम्ही? दारू बंद झाली पाहिजे. ते लंगडत लंगडत जात्या, आपट्या झोपट्या. 8 दिवस झाले, मी कवर त्यांचं दुखणं काढू? हा, म्हातारे वयस्कर माणसं आहे आम्ही, कवर दुखणं काढायचं हे असं? तीनदाच न्यायचं दवाखान्यामध्ये, तीनदाच नीट करायचं. हं? काय करायचं आम्ही? हे दारू आले काय बंद करते नाही, ते दारू बंद झाली पाहिजे. काम करतो आबा, आमची खुरप्या सुद्धा हे संघ आहेत, पिशव्या आहेत भाकरीच्या आमच्या. आम्ही कामाला चाललेलो तसं तिकडे आलेलो आहे.
निवेदन देतीवेळी शरद साळवे, लैला शेख, परवीन शेख, रेखा जाधव, सुनीता पवार, रुथ कांबळे, मंगल थोरात, सविता बनसोडे, रोशन शेख, स्वार्थाबाई जाधव, जैतून भाभी, माया साठे, लता जगताप, अलका पठारे, लता साळवे, येलनबाई गायकवाड, परिगा सरोदे, अंजू बोर्डे, पल्लवी पवार, रंगूबाई मोकळ, लक्ष्मीबाई पंडित, कविता साळवे आदी महिला व पुरुष उपस्थित होते. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.